अतिशय उत्कृष्ट उंचीची भारी साडी घातलेली आहे, मेहंदी लावलेली आहे, नेल पॉलिश लावले आहे, सगळा काही शृंगार केलेला आहे. आणि जर प्रत्येकाला विचारलं तू का गं एवढी नटलीस, तर तिनं उत्तर दिलंय, कृष्णाने माझ्याकडे बघावं म्हणून मी नटले. म्हणून दावा आहे महिलांना, पुरुषांना, तुम्ही नटा, किती पण भारी साडी घाला, दागिने घाला, शृंगार करा, पण देवाने माझ्याकडे पाहावं म्हणून नटा. देवाने आपल्याकडे एकदा बघितलं तर आपलं सात जन्माचं कल्याण आहे. आपण नटलो वाईट माणसाने एकदा बघितलं तर सात जन्माचं वाटोळ आहे. म्हणून कृष्णावरती नितांत प्रेम त्या गवळणीचं. वाऱ्याची झुळूक आली तरी त्या गवळणींना वाटायचं कृष्णाला की काय. ज्ञानोबारायांनी सुंदर वर्णन केले, अवचिता परिमळू झुळकला आळूमाळू म्हणे गोपाळू आला गे माय. मला हे का सांगायचं आहे तर त्यांना गोपाळाचा छंद होता कृष्ण परमात्म्याला. एवढा त्याचा छंद गोपाळांचा छंद देवाला आहे महाराज. म्हणून हिंडे मागे मागे त्यांच्या मागे. मी आता उदाहरण गोपाळांचं सांगितलं. गवळणीचा छंद किती होता, गवळणीचं प्रेम किती होतं, हे निरातिशय प्रेम आहे. ज्ञानोबारायांनी एका विराणीमध्ये त्या राधेच्या प्रेमाचं सुंदर वर्णन केलंय. ती राधा कृष्णावरती किती प्रेम करते ना, ते कोणतं प्रेम आहे? वैशिक प्रेम नाही, निरातिशय भक्ती प्रेम आहे. त्या राधेला नावं ठेवायला लागली. नावं तर लोक कोणालाही ठेवतात, राधेनं नावं ठेवून घेतली, पण फक्त राधेनंच नाव कमवलं, बाकीची नुसती नावं ठेवत राहिली. आणि तिला म्हणाले, अगं तू मोठ्याच्या घरची आहेस, रोज कीर्तनाला जाते, तुला काही जात पात आहे का नाही? त्यावेळेस राधेनं उत्तर दिलंय, मला जात आहे पात आहे, पण मी कृष्णाकरता विसरली. या ती कुळ माझे
गेले
गेले हरपोनी, श्रीरंगा वाचून आणून नेणे. मला काही सांगू नका, शिकवू नका तुम्ही, मी त्याला वेडी झालेली आहे म्हणते. किती व शिकवाल मज वेळो वेळा, मी तव गोवळाळतली, मी त्याला रत झालेली आहे म्हणते. पण ते पुन्हा सांगते कशासाठी तुमच्या लक्षात येत नाही, मी भक्ती प्रेमासाठी वेडी झाली. अष्टभोग भोगणे माते नाही चाड, भक्ती प्रेम गोड लेगी गेले. भक्ती प्रेमाकरता मी वेडी झाली, सामान्य विषयाकरता नाही. आणि म्हणून तुम्ही नावं ठेवली म्हणून मी कृष्णापासून बाजूला होईल असं थोडीच आहे. ती म्हणते, बाप रखमा जिभीवरू जिभीचा जिव्हाळा, काही केल्या वेगळा डोळे नाही होणार. म्हणून त्या राधेचं वर्णन, गवळणीचं वर्णन करत असताना भक्तिसूत्रामध्ये यथा व्रजगोपिका नाम असा आलेला आहे. अरे एका गवळणीमध्ये हजारो भक्त घालावे लागतील असे त्या गवळणींचं कृष्णावरती नितांत प्रेम होतं, जीवापाड प्रेम. आणि ते प्रेम दाखवावं याच्याकरता भगवान कृष्ण परमात्म्याने नाटक केलं. आता नाटक हे देवाने करावं बरं. आता अलीकडची माणसं सुद्धा नाटक करतात, पण ती नाटकं अंगलट येतात.